हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल एक्यूमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे Fleming right hand rule. यापूर्वी आपण राईट हँड थंब रूल बघितला होता एकदम सोप्या शब्दामध्ये. जर तुम्हाला राईट हँड थंब रूल समजला, तुम्हाला तो येत असेल तर तुम्हाला हा रूल खूप सोपा जाईल. यांच्यामध्ये फक्त थोडाफार डिफरन्स आहे. जर तुम्हाला तो रूल समजला तर हा रूल समजणं एकदम सोपं जाईल. जर तो व्हिडिओ बघितला नसेल राईट हँड थंब रूलचा तर तो नक्की बघायचा आहे, नंतर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, चला सुरू करू. तर हा रूल कशावरती बेस आहे? इलेक्ट्रिक करंटची जी डिरेक्शन आहे तो दाखवण्यासाठी हा रूल आपण काय केलेला आहे बघतोय. या रूल मध्ये तेच सांगितलेलं आहे की इलेक्ट्रिक करंटची जी डिरेक्शन आहे ती कशी आहे, केव्हा जेव्हा तुमचा कंडक्टर कशाच्या थ्रू मूव्ह करतोय, मॅग्नेटिक फील्डच्या थ्रू मूव्ह करतोय. ठीक आहे, चला सुरू करू. पण तत्पूर्वी बघा, आपण दहावीसाठी ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस या इयरसाठी. या बॅचचा आपण थोडक्यात फीचर बघू आणि नंतर पुढे बघू. सगळ्यात पहिलं म्हणजे तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण तुम्हाला यामध्ये मिळत आहे. रेकॉर्डेड फॉर्म मध्ये लेक्चर्स तुम्हाला यामध्ये मिळून जातील सगळ्या विषयांचे. त्यानंतर नोट्स असतील, टेस्ट सिरीज असतील, तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून दिलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही टेस्ट देत असाल तर तुम्ही प्रोग्रेस तुमची अनालाइज करू शकता. ठीक आहे, टेस्ट सिरीज खूप उपयुक्त ठरणार आहे तुम्हाला. त्यानंतर व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून तुमच्या सोयीनुसार वेळेनुसार बघू शकता. आणि जर लेक्चर मिस झालं काही कारणास्तव तर ते लेक्चर पुन्हा अटेंड करू शकता, बघून रिवाइज सुद्धा करू शकता. ठीक आहे, तर या बॅचची मी प्राइस एकदा सांगून देते. या बॅचची प्राइस आहे पाच हजार रुपये आणि याची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे, एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला ही बॅच मिळत आहे. तर या बॅचला जॉईन करण्यासाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नंबरवरती तुम्हाला डायल करायचा आहे आणि काय करायचंय, आपली बॅच जॉईन करायची आहे लगेचच. ठीक आहे, चला तर वळू पुढं. बघा काय सांगतो हा रूल, आपण सगळ्यात अगोदर बघू कशावरती बेस आहे हा rule. It's simply simple method of determine the direction of electric current generated when conductor moves through magnetic field. जो कंडक्टर आहे तो मॅग्नेटिक फील्डच्या थ्रू काय करतो, मूव्ह करतो, तेव्हा काय होतो, इलेक्ट्रिक करंट जनरेट होतो. ठीक आहे, समजा आता एक मॅग्नेटिक फील्ड आहे, त्याच्यामध्ये तुमचा जो कंडक्टर आहे तो मूव्ह करतोय आणि मूव्ह केल्यामुळे काय झालं, इलेक्ट्रिक करंट जनरेट झाला. ठीक आहे, नंतर बघा thumb represent the direction in which the conductor is moving. Thumb आपल्याला काय दाखवतो, direction in which conductor is moving. Conductor तुमच्या कुठल्या दिशेला मूव्ह करत आहे ते आपल्याला दाखवतो तुमचा थंब. फोर फिंगर बघा काय दाखवतो, represent the direction of magnetic field. तुमच्या मॅग्नेटिक फील्डची डिरेक्शन आपल्याला काय दाखवतो, तुमचा फोर फिंगर दाखवत असतो. ठीक आहे, जसं तुम्ही या डायग्राम मध्ये बघितलं या, ठीक आहे, हा तुमचा थंब, हा तुमचा काय फिंगर, कुठली फोर फिंगर, ठीक आहे, ते आपल्याला मॅग्नेटिक फील्ड दाखवते. मिडल फिंगर आपल्याला काय दाखवते? Represent the direction of induced current. जो करंट तयार झालेला आहे त्याची डिरेक्शन आपल्याला दाखवली जाते. Flows through the conductor. बघा, अशा प्रकारे कुठला थंब थंब आपल्याला दाखवतो काय? कंडक्टरची डिरेक्शन. फोर फिंगर आपल्याला दाखवतो मॅग्नेटिक फील्डचे डिरेक्शन. मिडल फिंगर आपल्याला दाखवतो इंड्यूस करंट. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे. याचं बघा ऍप्लिकेशन दिले खाली. By positioning your right hand so that thumb, forefinger and middle finger are all at right angles. सगळे फिंगर्स राईट अँगलच्या अँगलमध्ये असतात. You can easily determine the direction of current. त्यामुळे आपण करंटची डिरेक्शन इझिली सांगू शकतो. This rule is particularly useful in understanding how generators convert mechanical energy into electrical energy. जे जनरेटर्स आपण यूज करतो त्यांच्यामध्ये जे मेकॅनिकल एनर्जी तुमच्या इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होते, त्या त्यावरती हा रूल बेस आहे. ठीक आहे, होप सो तुम्हाला हा रूल समजला असेल. हा जर रूल समजला असेल तर तुमच्या फ्रेंड सोबत शेअर करा नक्कीच आणि आपल्या डबल अकॅडमीच्या स्कूल एक्झाम या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. खूप हेल्पफुल व्हिडिओ आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलवरती उपलब्ध आहे. ठीक आहे, ते नक्की चेकआउट करा. आजसाठी आपण इथंच थांबतोय. Thank you, bye.